नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण कोथिंबीरचे अगदी छान खमंग चविष्ट आणि दोन ते तीन दिवस अगदी सहज टिकणारे असे अगदी छान खमंग पराठे किंवा थालीपीठ कसे बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी छान असं आपले थालीपीठ हे तयार आहे. चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. थालीपीठ बनवण्यासाठी सर्वप्रथम लागणारं साहित्य ते म्हणजे कोथिंबीर. इथे मी छान गावरान अशी कोथिंबीर घेतली, दोन ते तीन पाण्याने तिला स्वच्छ धुवून अगदी बारीक अशी आपण तिला कट करून घेऊया. तर आपली कोथिंबीर ही कट करून झाल्यानंतर लगेच त्यासाठी लागणारा अगदी छान परफेक्ट असा मसाला बनवण्यासाठी इथे मी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन हिरवी मिरची, जिरे, धने, बडीशोप. आता आपण मिक्सरला याला छान बारीक असं याचं वाटण तयार करून घेणार आहोत. इथे आपण लसूण, हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी जास्त आपल्या गरजेनुसार, आवडीनुसार आपल्याला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार आपण करून घेऊ. तर ह्या पद्धतीने आता आपलं हे वाटण तयार झालं आहे. वाटण तयार करून झाल्यानंतर लगेच आपण एक ह्या पद्धतीची मोठी कढई घ्या किंवा आपण कणिक मळतो ती परात घ्या, त्यामध्ये ते बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपण टाकून घेऊया. कोथिंबीरचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त म्हणजे आपल्याला थालीपीठ कितपत बनवायची त्यानुसार आपण घ्यायचं. लगेच तयार करून घेतलेलं वाटण हे संपूर्ण वाटण आपलं घातल्यानंतर लगेच याच्यात एक चमचा ओवा घालणार आहोत. ज्या ओवा आपण घेणार आहोत त्या ह्या पद्धतीने हातावरती क्रश करून घाला, त्यामुळे आपला जो फ्लेवर आहे तो पूर्णपणे आपल्या थालीपीठमध्ये उतरेल. एक चमचे तीळ, बारीक चिरून घेतलेले कांदा, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो याचं प्रमाण देखील आवडीनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. तर अगदी छान खमंग होण्यासाठी लगेचच आपण यामध्ये एक चमचे सॉरी दोन ते तीन चमचे आपलं बेसन पीठ, डाळीचं पीठ आपण यामध्ये टाकलं आहे. त्यानंतर लगेच याच्यामध्ये चवीनुसार मीठ, अगदी छान कलर येण्यासाठी हळद आपण आता टाकून घेऊया. हळद घातल्यानंतर लगेचच आपण आता हे पीठ छान एकजीव करून घेऊ. आता हे जे सं संपूर्ण इन्ग्रेडियंट्स घेतले ते आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्यामुळे काय होणार आहे, जे पाणी असेल ते छान असं सुटेल आणि आपला मसाला एकजीव छान होईल. तर यामध्ये लगेच पुन्हा दोन ते तीन चमचे मी तेल घातले, छान खमंग होण्यासाठी लगेच ह्या पद्धतीने आपण मिक्स करून घेऊया. संपूर्ण मसाला आपण व्यवस्थित मिक्स करून घेत आहोत. ह्या पद्धतीने आपण मिक्स करून घेतले त्यामुळे जी कोथिंबीरला पाणी अगदी छान सुटतं आणि जे जेवढं शक्य तेवढं आपण यामध्ये आता गव्हाचं पीठ अजिबात आपण वापरणार नाही आहोत, फक्त ज्वारीचं पिठाचाच वापर आज आपण करणार आहोत. त्यामुळे खूप छान खमंग असे आणि अगदी डिफरन्स अगदी वेगळ्या पद्धतीचे परफेक्ट असे आपले खमंग असे थालीपीठ हे तयार होतात. अगदी थोडं थोडं आपण यामध्ये गाळून घेतलेलं ज्वारीचं पीठ घालत ही कणिक मळून घेणार आहोत. आता मी दही टाकायचं विसरले होते, तर यामध्ये आपण दोन ते तीन चमचे आता दही घालणार आहोत. यामुळे खूप छान असा चव आपल्या पर थालीपीठांना येतं. जर दही आपलं आंबट असेल तर एकच चमचा घाला, त्यामुळे आपलं जे थालीपीठ आहे ते वास मारणार नाही. जर ताजं दही असेल तर दोन तीन चमचे घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून ह्या पद्धतीने अगदी थोडंसं पाणी घालून मऊसूत आपण कणिक हे मळून घ्यायचं. आधी प सर्वात प्रथम आपण कोथिंबीरमध्ये पीठ हे मळून घ्या, त्यामुळे काय होते कोथिंबीरला पाणी सुटतं आणि जर नंतरून गरज भासेलच त्यानंतरच आपण यामध्ये पाणी हे वापरा. थोडंसं तेल लावून आपण याला पुन्हा आणखी व्यवस्थित मळून घेऊया. तर ह्या पद्धतीने मी अगदी थोडंसं तेल लावून हे कणिक मळून घेतलं. ह्या पद्धतीचं अगदी छान नेहमी आपण भाकरी बनवतो तसंच मऊ कणिक हे मळून घ्यायचं. कणिक मळल्यानंतर अजिबात आपल्याला याला ठेवून द्यायचं नाही. लगेच आपण आता याचे पराठे हे सॉरी थालीपीठ हे करायला घेऊया. थालीपीठ आपल्याला कसं हवं आहे, जाड बारीक लहान मोठे, त्यानुसार आपण याचा कणकेचा गोळा हा घ्यायचा. तर मध्यम आकाराचा मी कणकेचा गोळा घेतला आहे. लगेच ह्या पद्धतीचा तवा किंवा आपल्याकडे पॅन असेल तो घेऊन यामध्ये एक ते दोन चमच्यावर तेल आपण ह्या पद्धतीने पसरून याला लावून घ्यायचं. तर हे लावल्यानंतर लगेचच आपण जे गोळा घेऊन ह्या पद्धतीने आता हातानेच याला थापून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण याला तयार करून घेऊया. आवडीनुसार जाड बारीक आपल्याला थालीपीठ कसं हवे ते आपल्या आवडीनुसार आपण करून घेऊ शकतो. आता मी अगदी छान असं बारीक याचं थालीपीठ हे तयार करून घेत आहे. तर अगदी सहज पसरतंय, अजिबात आपल्याला पसरवताना देखील याचा त्रास होत नाही. म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं कणिक हे मळलं गेलं आहे. जर तुम्हाला पसरवताना त्रास होत असेल तर पुन्हा आणखी थोडासा पाण्याचा हात लावा आणि हे छान मऊसूत कणिक मळून घ्या. त्यामुळे अगदी सहज आपण याला पसरून घेऊ शकतो. तर आता आपलं थालीपीठ तयार झाले. लगेच याला भाजण्यासाठी साईडला गॅसवरती ठेवून लगेच आपण फुल आचेवरती एक अर्धा मिनिटभर याला भाजून घेणार आहोत. आणि त्यानंतर ह्या पद्धतीने पुन्हा आणखी यावरती तेल लावून हे थालीपीठ आपण आता भाजून घेणार आहोत. तर आपलं अगदी अजिबात मध्ये कच्चं राहावं नाही म्हणून ह्या पद्धतीने आपण चमच्याच्या सहाय्याने याला अधूनमधून कट करून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, त्याची जी हवा तयार होते तर ती रिलीज होते आणि त्यामुळे आपलं थालीपीठ हे छान भाजलं जातं. तर अशाच पद्धतीने आपण दोघीही साईडने थालीपीठ हे तयार करू शेकून घेऊया. तर अगदी छान असं आपलं खमंग हे थालीपीठ तयार झालं. आपण थालीपीठ ह्या पद्धतीने देखील तयार करून घेऊ शकतो किंवा आपण दुसरी पद्धत देखील म्हणजे दुसऱ्या पद्धतीने देखील याला तयार करून घेऊ शकतो, ती देखील मी तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने छान असं आपलं थालीपीठ हे कोथिंबीरचं तयार झालं आहे. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने थालीपीठ हे तयार करून बघा, अगदी छान खमंग असं ते थालीपीठ तयार होतं. तर दुसरी पद्धत आपण अगदी थोडंसं पीठ हे ज्वारीचं टाकून घ्यायचं. लगेच आपण याला व्यवस्थित पसरून घेऊया. मध्यम आकाराचा गोळा घेऊन जसे आपण भाकरी थापून घेतो अगदी तसंच आपण याला थापून घेणार आहोत. जर आपल्याला असं थापता येत नसेल तर पोळीसारखं लाटून घेतलं तरी काही हरकत नाही, अजिबात आपल्या लाटण्याला चिपकणार नाही, अगदी सहज आपण याला तयार करून घेऊ शकतो. तर आवडीनुसार याला देखील आपण जाड बारीक आपल्याला हवं आहे तसं आपण याला थापून घ्यायचं. तर अगदी परफेक्ट असं आपलं आता हे थालीपीठ तयार झालंय. लगेचच याला देखील आपण भाजून घेऊया. त्यासाठी इथे तवा गरम करून घेतला आहे. तव्यावरती पुन्हा आपण तेल टाकायचं. आदल्या पहिले जसं आपण करून घेतले तसंच, पण काय करायचं, यावरती लगेचच आपण वरती थोडंसं तेल जास्ती लावून घेणार आहोत. आपण पीठ लावलं आहे, पीठ लावल्यामुळे काय होतं, जे थालीपीठ आहे ना ते वरून कडक होतात आणि त्याला तळे देखील जाण्याची शक्यता असते. म्हणून थोडंसं जास्तीचं तेल व्यवस्थित याला पसरून लावा आणि लगेचच आपण खालची साईड दुसरी साईड लगेच चेंज करून घ्यायची, बदलून घ्यायची. यामुळे दोघीही साईड अगदी छान अशा आपल्या थालीपीठच्या तयार होतील. ही देखील अगदी परफेक्ट असं आपलं थालीपीठ हे तयार झाले. तर याच पद्धतीने आपण संपूर्ण थालीपीठ आता तयार करून घ्या. अगदी छान चविष्ट आणि दोन ते तीन दिवस अगदी सहज प्रवासात टिकणारे अगदी परफेक्ट चविष्ट पौष्टिक कोथिंबीर आणि ज्वारीचे पिठाचे थालीपीठ हे तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर याला आपण सॉस किंवा दही, चटणी, लोणच्यासोबत अगदी सहज खाऊन घेऊ शकतो.